या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या देशाचे अर्थमंत्री निर्मला सितारामन यांनी नुकतंच बजेट अधिवेशन जाहीर केलं. त्याच्यामध्ये एक त्रुटी आम्हाला त्रुटी वाटते की त्यांनी फक्त ॲग्रिकल्चरच्या दृष्टिकोनातून कृषी विभाग हा एवढंच डोळ्यासमोर ठेवून त्यांनी एक बजेटमध्ये जे धोरण आखलेलं आहे. परंतु माझी एक विनंती सेंट्रल गव्हर्नमेंटला सुद्धा, स्टेट गव्हर्नमेंटला आहे की त्यांनी नुसतं शेतकरी हा वर्ग न जाता महाराष्ट्र राज्य असेल किंवा इतर राज्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या बरोबर इतर जे उद्योजक आहेत, छोटे उद्योजक, यांना जीवदान जीवदान कसे मिळालं जाईल, त्यांना प्रोत्साहन कसं दिलं जाईल, या दृष्टिकोनातून धोरणामध्ये आवश्यक ते बदल पाहिजे होते, ते झालेले नाहीत. त्याबाबत आम्ही लवकरच एक निवेदन तयार करून जे लघु उद्योजक आहेत की ज्यांच्यावरती पूर्ण पूर्ण मोठी जबाबदारी असते, आज टाटासारखे जरी इंडस्ट्रीवाले मोठे जरी असले तर त्यांनी जॉब वर्कमध्ये जे लोकांना जॉब दिले जातात, जॉब वर्कवरती करणारा जो उद्योजक असतोय त्याची स्वतःची जमीन असते, स्वतःचं मशिनरी असते, स्वतःची बिल्डिंग असते, स्वतःचं लोन घेऊन ते जॉबवर केले जातात. परंतु अशा लोकांना महाराष्ट्र शासन असू दे किंवा केंद्र शासन असू दे, कोणत्याही माध्यमातून ह्या लोकांना कोणताही लाभ दिला जात नाही. तर त्यासाठी माझी एक शासनाला आणि केंद्र शासनाला दोन्ही विनंती आहे की जे मा मोठे मोठे उद्योजकांचे जे दोन टक्क्याचा जो सी एस आर आहे ते सी एस आरची रक्कम आज इंडस्ट्रीवाले काय करतात, स्वतःचे जे चॅरिटी ट्रस्ट का काढतात आणि त्याच माध्यमातून ते पैसे वापरून ते गव्हर्नमेंटला दाखवले जाते की हे पैसे आम्ही सामाजिक उपक्रमासाठी वापरतोय. तर तसं न करता महाराष्ट्र शासन, केंद्र शासनाने एक कायदा करावा की दोन टक्केच्या सी एस आरमधून एक टक्का जो निधी आहे ते जॉबवर्क ज्याच्याकडे करून घेता दिला जातोय त्या माणसाला तुम्ही आर्थिक सबल करण्यासाठी आणि त्याला मदत करण्याच्या दृष्टीने ते एक टक्का निधी हा जॉबवर्क करणाऱ्या लोकांना तुम्ही ते वर्ग करावा, अशी एक मी शासनाकडे विनंती करतोय.